चार पाकळ्या दिसाया जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. चिरे बाई चिरे, दगडी चिरे, पाण्यातले कमळ पुष्प कर कर फिरे, फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, पावणाई चरणी वाहायचे बाई वाहायचे. घुंगराची ही वाट बाई डोंगराची, पहिल्यांदा बसले मी गाडीत आज कोकणात आहे बाई माहेर माझ, मला सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. आजी बुडकुले, दाजी बुडकुले, दाजी गेली शाळेत, पायातले वाळे, कळ्ळम कुळ्ळुम कळ्ळम कुळ्ळुम. आठ घोडे हाट बाजाराची वाट, आठ घोडे हाट बाजाराची वाट, बाजारात आली महागाईची लाट, भाज्या झाल्या रुपये किलो 60. आठ घोडे हाट बाजाराची वाट, आठ घोडे हाट बाजाराची वाट.
टाळ्या होऊन जाऊ दे जोरदार.
ना आली ग पाहुणी, तिला बसायला कोणी देईना, तिला बसायला कोणी सांगेना. आय तिथे फटका गोंता घेऊन का बसेना, आय तिथे फटका गोंता घेऊन का बसेना. संजना आली ग पाहुणी, तिला सोडायला कोणी जाईना. आय तिथे काळा कुत्रा घेऊन का जाईना, संजना आली ग पाहुणी.
वाजवितो बासरी, कृष्ण वाजवितो बासरी, राधा झाली, झाली ग ही बावरी, राधा झाली, झाली ग ही बावरी, कृष्ण वाजवितो बासरी, कृष्ण वाजवितो बासरी, कृष्ण वाजवितो बासरी, राधा झाली, झाली ग ही बावरी, राधा झाली, झाली ग ही बावरी. लटबाई लट्या, चंदनी लट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या. लटबाई लट्या, चंदनी लट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या. साजनी तू, साजनी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. साजनी तू, साजनी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. लटबाई लट्या, लटबाई लट्या.
माझ्या कोकणचो रूपा भारी माझ्या कोकणचो तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावाचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. दमा दमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारी न येवा, बशी न येवा, नाहीतर सुसाट अगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. फणसाची कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, टुमदार घराला देखणी वाडी. मौजेन राहूया, इरीत पाहूया, समंदराची कोकणची भावांनो करा दया, विसरून जाशाल दुनिया सारी.
टाळ्या होऊ देत, टाळ्या होऊ देत. क्या बात है.
गणपती रायाची आरती गायला जमली नाती गोती सारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
टाळ्या होऊ देत. अतिशय सुंदर सादरीकरण.
कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, पावणाई देवीच्या मंदिरात मोरयो आयलाय. मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. फुगड्या खेळायला आल्या ग पोरी, ढोलक्या ढोलकी वाजवतो भारी. फुगड्या खेळायला आल्या ग पोरी, ढोलक्या ढोलकी वाजवतो भारी. तालावर नाचवितो बाईयो, तालावर नाचवितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरयो आयलाय, पावणाई मंदिरात मोरयो आयलाय. मोर कसा नाचवितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो. हिरव्या रानात मोर बघ पोरी, त्याने ग पिसारा फुलवला भारी. हिरव्या रानात मोर बघ पोरी, त्याने ग पिसारा फुलवला भारी. तालावर नाचवितो बाईयो, तालावर नाचवितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो. कोणी खाल्ली गो संजना बिस्किट कोणी खाल्ली? पुजाऱ्यांच्या फुगडेक टेम्पो आणलो, झिगीमिगी सोनेरी, गो संजना झिगीमिगी सोनेरी. शंकरपाळी, बिस्किट खारी, बिस्किट कोणी खाल्ली? गो संजना बिस्किट कोणी खाल्ली? अपूर्वाच्या लग्नात टेम्पो आणलो, झिगीमिगी सोनेरी, गो संजना झिगीमिगी सोनेरी.
पाळी बिस्किट गारी बिस्किट कोणी खाल्ली हो संजना, बिस्किट कोणी खाल्ली? वांग्या लगीन करूक जाता संजना नेसान फुलवून येता. वांग्या लगीन करूक जाता संजना नेसान फुलवून येता. वांग्या लगीन करूक जाता अपूर्वा मेकअप करून येता. वांग्या लगीन करूक जाता अपूर्वा मेकअप करून येता.
भक्त लागे तू पावसी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. वैत सांडूनी माळ मी घालीना, हाती पोता झेंडा मी घेईना, श्रीधराईचा वारीसी जाईना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. अनादि निर्गुणा प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दानाला बली, आईचा जोगवा जोगवा मागे. स्त्री शिक्षणाचा जोगवा मागूया स्त्री समतेचा.
जोरदार टाळ्या मारा.
ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला. पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमय तेजपुंज गजानन होऊनिया मिळे अरे सुख, चिंतामुक्त होऊनिया मिळे अरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला. पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. रे बाई मी ठसक्यात घेते टिचून ग सेल्फी बाई मी पेचात. आता होऊन जाऊ दे पुन्हा जोरात, जिथे जाऊ तिथे नाचू आम्ही तोऱ्यात. खेळू झिमाग झिमाग झिमाग, खेळू झिमाग झिमाग झिमाग. माझ्या झिम्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिमाग झिमाग झिमाग, खेळू झिमाग झिमाग झिमाग. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेलं फुटून पोरी उठून सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या गुलालांचा मार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक, दोन, तीन, तीन, चार. एक, दोन, तीन, तीन, चार. करंडा फणी घाल माझी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी, कानात टिळा, कपाळी कुंकवाचा, टिळा कपाळी कुंकवाचा. माझ्या चुलीवर कुकर, कुकर मेला जगना दिसता डुकर. माझ्या चुलीवर ढोकळो, ढोकळो मेला स्वरा दिसता भोकळो. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू.
मोडूनी रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, पावनाई आईचा रथ सजविला, पावनाई आईचा रथ सजविला. पावनाई आईची झाली करुणा, पावनाई आईला या शरणा. पावनाई आईची झाली करुणा, पावनाई आईला या शरणा. आंबे तुझो टाळ टाळ, मोडूनी रथ सजविलो, आंबे तुझो टाळ टाळ, मोडूनी रथ सजविला. दारातली कापशीन सासू माझी राक्षीण, अंगठे वडतली गो चेडवा, अंगठे वडतली. दारातली शिडी जाव माझी तिडी, झेंगटा करतली गो चेडवा, झेंगटा करतली. दारातली बोंद्रा ननद माझी चंद्रा, चाडिये लावतली गो चेडवा, चाडिये लावतली. दारातलं हेळो पती माझं भोळो, फिराक नेतलो गो चेडवा, फिराक नेतलो. एवढूशी एवढूशी होतीस गे सवतुले, एवढूशी एवढूशी होतीस गे सवतुले, लहानाची मोठी तुला केली गे सवतुले, लहानाची मोठी तुला केली गे सवतुले. साणीतनं पाणी आणशील गे, तेव्हा सवतुले नाणशील गे. साणीतनं पाणी आणशील गे, तेव्हा सवतुले नाणशील गे. एवढूशी एवढूशी होतीस गे सवतुले, एवढूशी एवढूशी होतीस गे सवतुले, लहानाची मोठी तुला केली गे सवतुले, लहानाची मोठी तुला केली गे सवतुले. हातात नाहीस देव आणशील गे, तेव्हा सवतुले नाणशील गे. हातात नाहीस देव आणशील गे, तेव्हा सवतुले नाणशील गे.
माझ्या खांद्यावर उपरणी, भोवती बसले डुकरणी. माझ्या खांद्यावर उपरणी, भोवती बसले डुकरणी. सुळी बाई सुळी, जत्रेची सुळी, आमच्या अंगणात फुगडी खेळती गुडाची कुळी, गुडाची कुळी. 100-100 रुपये काढा.
मी बाबा देऊन झालोय, बाकीच्यांनी काढा.
गोड घेतल्या, बाटल्या घेतला, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी, अंबाड्याला फुले घेतले, उगाच नको राहायला बाकी. मोत्याची नथ घेतली, तणमणी आणि तोडे, सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घ्यावे थोडे, म्हणून मग जोडवी जोड मासोळ्या पैजण घेतलं पायी, छल्ला मेखलाई घेतला, आता राहिलं नाही काही. घेऊन झाला सारा साज, आता करीन मी नट्टापट्टा. ओ घेऊन झाला सारा साज, आता करीन मी नट्टापट्टा. अगं बाई, घाई घाईत घ्यायचा राहिला की बिंदीनी कंबर पट्टा, तोही घेतला. झाली खरेदी म्हणून हसत होते खाली, तर श्रीनिवासराव म्हणतात कसे, अगणिता उठ, पहाट तर केव्हाच झाली. दागिने सगळे स्वप्नात बरं का, नाही तर एवढ्या सगळ्या दागिन्यांची नावं ऐकाल आणि दसऱ्याला दुकानात जाल तर सोनं झालंय 1 लाख रुपये तोळा.
निसर्गरम्य असे आपले सुंदर कुणकेश्वर गाव. गावामध्ये आहे पावणाई देवीचे स्थान. पावणाईच्या मंदिरात आहे चाफ्याचे झाड. चाफ्याच्या फुलांचा पसरला सर्वत्र वास आणि सचिनरावाचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, ऐकलात ना? चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा. मी लग्नच करणार नाही, सगळ्यांनी बोंबलत बसा.
वा वा वा.
मटणाचा केला रस्सा, मटणाचा केला रस्सा, 100-100 रुपये काढा, नाही तर नाव घेत नाही, बोंबलत बसा.
खारीवर खारी डबल खारी, ऐकलात ना? खारीवर खारी डबल खारी, महादेश्वर फुगडी आमचा लय भारी, लय भारी, लय भारी.
लय भारी, टाळ्या होऊन जाऊ दे.
वाकड्या तिकड्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, वाकड्या तिकड्या हरणाचे वाकडे तिकडे पाय. ओय, आमचे काही दिसणार नाही, पिऊन पडले की काय?
अंगणात पसरले पोतीभर गहू, अंगणात पसरले पोतीभर गहू. अहो, लिस्ट आहे मोठी, नाव तरी कोणाकोणाचं म्हणून घेऊ?
अहो, केळीचं पान टराटरा फाटता, केळीचं पान टराटरा फाटता, साशेच्या कार्ट्याक बगीनसा वाटता.
साशेच्या कार्ट्याक बघीनसा वाटतं. उखाण्यांची फेरी झाली. आता शेवट झिंबाडा.
मैतर ढवळ्या आणि पवळ्या, विरविरती रानात पाखरं. सकाळी सकाळी कामाची घाई, मला कोणाची मदत नाही. सकाळी सकाळी कामाची घाई, मला कोणाची मदत नाही. दारात सडा मी शिंपडीते, बाई दारात सडा मी शिंपडीते, बाई त्यावरी रांगोळी रेखीते, बाई सुपात जोंधळ घोळीते, बाई जात्यार तांदूळ दळीते, बाई तुळशी तुला मी पूजिते. सुंदर माझे जाते ग फिरते भोवतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. सासू आणि सासरा, दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा, तू ये र बा विठ्ठला, ये र बा विठ्ठला. साळीचं डाळीचं घातील कांडण गिरजा बाईनं, साळीचं डाळीचं घातील कांडण गिरजा बाईनं. ए काय करते उठते बसते, ए काय करते उठते बस, साळीचं डाळीचं घातील कांडण गिरजा बाईनं, साळीचं डाळीचं घातील कांडण गिरजा बाईनं. उजूनी आलं आभाळ रामाच्या पारी, उजूनी आलं आभाळ रामाच्या पारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. चल उठा ग सयाणू, जाऊ पाण्याला बायाणू, तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात बाई घरट्यात. कृष्णाचं रूप हे आले चालून दारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं. गाद निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना दाऊनी. विविध तापाची करावया जाडणी, विविध तापाची करावया जाडणी, नि भक्ता लागे तू पावशी निर्वाणी. नाईचा जोगवा, जोगवा मागेन, आईचा जोगवा, जोगवा मागेन. जोगवा मागूया पाणी बचतीचा, जोगवा मागूया वीज बचतीचा, जोगवा मागूया भ्रष्टाचार निर्मूलनाचा, आईचा जोगवा, जोगवा मागेन.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
भजनाची सांगता जशी भैरवी रागाने होते, तशी फुगडीची सांगता झिबड्याने होते. चला पाहूया, घेऊन येतोय झिबडा. अंबे ग अंबे ग जगदंबे, अंबे ग जगदंबे, तुझ्या जागरा फुगडी घालीते, तुझ्या जागरा फुगडी घालीते, तुझ्या जागरा फुगडी घालीते. देवीला बांगड्या भरा ग, देवीला नथनी घडवा ग, देवीला बांगड्या भरा ग, देवीला नथनी घडवा ग. नऊवारी शालूई नेसवा ग, नऊवारी शालूई नेसवा ग. अंबे मातेची ओटी भरा ग, अंबे मातेची ओटी भरा ग. अंबे ग अंबे ग जगदंबे, अंबे ग अंबे ग जगदंबे, तुझ्या जागरा फुगडी घालीते, तुझ्या जागरा फुगडी घालीते, तुझ्या जागरा फुगडी घालीते. संजना पूर्वा दे माझा सोहळा, संजना पूर्वा दे माझा सोहळा, सोहळ्याच्या पदरी कचरा मला जाच करीतो सासरा, सोहळ्याच्या पदरी कचरा मला जाच करीतो सासरा. संजना पूर्वा दे माझा सोहळा, संजना पूर्वा दे माझा सोहळा, सोहळ्याच्या पदरी हिरग मला जाच करीतो धीरग, सोहळ्याच्या पदरी हिरग मला जाच करीतो धीरग. संजना पूर्वा दे माझा सोहळा, संजना पूर्वा दे माझा सोहळा. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, गोकुळामध्ये कृष्ण जन्मला, आठवा अवतार. राई रुक्मिणी या दोघी बहिणी भांडण तुळशीशी, भांडण तुळशीशी. का ग तुझा हिरवा पाला गोविंद तुझ पाशी, का ग तुझा हिरवा पाला गोविंद तुझ पाशी. बट्ट्याच्या भाजीला मीठ मसाला, दांडग्या सासू लसूण कशाला, कोण बाई कोण मेहंदीचा कोण, कोण बाई कोण मेहंदीचा कोण, संजनाच्या पोरींच्या कानाला फोन, कानाला फोन. शेकलाक शेंगा लोंबती लोंबती, जोगेश्वरी मैला मी शोभती, माझ्या चुलीवर पापड पापड, मेला संजनाचं नवरो माकड. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, माझ्या चुलीवर सांडगो सांडगो, मेला संजनाचं नवरो लांडगो. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. शेव बाई शेव बारीक शेव, शेव बाई शेव बारीक शेव, अपुरा नवऱ्यावर कोणता देव, कोणता देव. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आजची स्त्री शिव आणि पार्वती अशा दोन्ही भूमिका.
समर्थपणे पार पाडते. समाजात वावरताना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते. नव्या जुन्याच्या संबंधात प्रत्येक स्त्री कुटुंब बरोबर सांभाळते. कुटुंब हे एकट्याचं नसतं, तर ते सर्वांचं असतं. त्यातला एक जरी सांधा निखळला तरी संपूर्ण कुटुंबीचा, स्त्री शक्तीचा स्त्री शक्तीचा
विजय असो. विजय असो.
धन्यवाद. आमची कला सादर करण्याची पावणाई नवरात्र उत्सव
झाला. नंदाचा बाळ हा कान्हा, गोकुळी हा जन्म झाला. कान्हाने मारिला खडा, हो हो, कान्हाने मारिला खडा, हो हो, कान्हाने मारिला खडा, दुधाचा फोडिला घडा. कान्हाने मारिला खडा, दुधाचा फोडिला घडा. नंदाचा बाळ हा कान्हा, गोकुळी हा जन्म झाला. नंदाचा बाळ हा कान्हा, गोकुळी हा जन्म झाला. कान्हाने मारिला खडा, हो हो, कान्हाने मारिला खडा, हो हो, कान्हाने मारिला खडा, दह्याचा फोडिला घडा. कान्हाने मारिला खडा, दुधाचा गोकुळी हा जन्म झाला. नंदाचा बाळ हा कान्हा, गोकुळी हा जन्म झाला. पाण्यात टाकली शाई, पाणी खदुळ जाय, पाणी खदुळ जाय. वाण्याची पोर मोठी शानी, रोज पाण्याला जाय, रोज पाण्याला जाय. नेसली पैठण साडी, पदर वाऱ्याने जाय, पदर वाऱ्याने जाय. अंगात गजनी चोळी, नंद उघडे राय, नंद उघडे राय. पायात बाटाची चप्पल, पोर नटत जाय, पोर नटत जाय. कपाळी गंधाची टिकली, पोर देखणी हाय, पोर देखणी हाय. पाण्यात टाकली शाई, पाणी खदुळ जाय, पाणी खदुळ जाय. दारी गुलाब, गुलाब वास भारी, दारी गुलाब, गुलाब वास भारी. वास घेणारे, घेणारे गेले गावी, वास घेणारे, घेणारे गेले गावी. त्यांना जाऊनी झाला या सव्वा महिना, त्यांना जाऊनी झाला या सव्वा महिना. कोण्या नारीची, नारीची लागली हवा, कोण्या नारीची, नारीची लागली हवा. दारी गुलाब, गुलाब वास भारी, दारी गुलाब, गुलाब वास भारी.
रोविला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव झाले गोळा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव झाले गोळा. चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. पांडुरंगार ओहो आम्ही वारकरी र ओहो, दिंडी घेऊन चालत आलो तुझी आधारार, तुझी आधारार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चन्नुक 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 टाळ वाजवी पाटामधलं पाणी, चन्नुक चन्नुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी. अण रान पाखरा संगे गातो तुझे विठ्ठला गाणी, अण रान पाखरा संगे गातो तुझे विठ्ठला गाणी. माझा विठ्ठल माझा विठ्ठल विटेवरी डोलतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय, संत मेळा भजनी रमतोय ग, विठ्ठल विटेवरी डोलतोय. या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवार, लिहून पत्रिका दंड देशो देशावर, दंड देशो देशावर. ओ टाळ मृदुंगही, ओ टाळ मृदुंगही, किती हर्षाण वाजत, किती हर्षाण वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोने आली तुझ्या लेकराची अलंकापुरी आज भारावली, बसावारीचा घेतला पावलाणी, आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल, भिडे आसमंती ध्वजा वैष्णवाची, उभी पंढरी आज नादावली, तुझे नाम ओटी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकराची विठू माऊली. माऊली, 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 रूप तुझे. विठ्ठल, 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 हो. देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा. नदी भरली ने पांडुरंगा. नदी
काय उत्कृष्ट सादरीकरण या ठिकाणी चालू आहे.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा. चालला गजर झालो अधीर, लागली नजर कळसाला. पंच प्राण हे तल्लीन आता पाहीन पांडुरंगाला. देखिला कळस डोईला तुळस दावितो चंद्रभागेशी. समीपही दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. घे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली, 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की
जय.